महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
बारामती शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने खासदार सुप्रिया सुळे व युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी दिनांक 7 जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. मागील काही काळापासून कांदा व दूध दर सातत्याने घसरत आहेत. कांद्याला हमीभाव व दुधाला रास्त दर देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. कांद्याला आणि दुधाला हमीभाव मिळावा या मागणीसाठी खासदार सुळे, युगेंद्र पवार तसेच पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यासह रस्त्यावर उतरल्या. बारामतीतल्या तीन हत्ती चौकात खासदार सुप्रिया सुळे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ठिय्या मांडला. खासदार सुळे यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. हाताला काळ्या फिती बांधून त्यांनी आंदोलनात सहभाग घेतला. बळीराजाचे राज्य येऊ दे, जगाचा पोशिंदा जगला पाहिजे, शेतकरी बचाव देश बचाव अशा विविध घोषणांनी आंदोलन कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.